नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट अशी मसाला मॅक्रोनी पाहणार आहे, पास्ता पाहणार आहे. त्यासाठी मी दोन ग्लास पाणी उकळायला ठेवलं, एक कप मॅक्रोनी, त्याच्यात मीठ आणि तेल टाकून साधारण सात ते आठ नऊ मिनटं मॅक्रोनी उकळून घेतली आहे. ती लगेच शिजून रेडी होऊन जाते. तिला चाळणीत टाकून तिचं पाणी काढून टाकले. आता एका पॅनमध्ये मी दोन चमचे भरून ऑलिव्ह ऑइल टाकले. इथे मी थोडीशी हेल्दी मॅक्रोनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुलांना हवा असेल ना भरपूर सारं बटर आणि चीजचा वापर नक्की करा. आता भाज्यांमध्ये मी इथे चिरलेलं गाजर, ढोबळी, कांदा आणि हिरवी मिरची घेतली आहे. मला थोडंसं स्पायसी आवडतं म्हणून मी हिरवी मिरची घातली आहे. मुलांसाठी हवं असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तुम्ही इथं मशरूम वापरू शकता, अजून कॉलीफ्लॉवरसुद्धा वापरू शकता, ब्रोकोली वापरू शकता तुमच्या इच्छेनुसार. पण मोठ्या गॅसवर ह्या भाज्या सगळ्या क्रंची ठेवण्यासाठी भाजून घ्या. आता इथे एक चमचा बटर टाकले, त्यामुळे थोडं ना मॅक्रोनीला थोडीशी चकाकी येऊन जाईल, ठीक आहे, आणि टेस्टमध्ये सुद्धा खूप फरक होईल. आता हे संपूर्ण भाज्या परत ते दोन ते तीन मिनटं होऊन गेलेत, छान भाज्या परतून झाल्यात. आता आपली ही शिजवलेली मॅक्रोनी आपण त्याच्यामध्ये लगेच टाकून घेऊया आणि तिला मिक्स करूया भाज्या. आणि लगेच त्याच्यामध्ये मी इथं ना सॉस हा रेडीमेड सॉस वापरला आहे, पिझ्झा पास्ता सॉस हा साधारण दोन चमचे वापरला आहे. जास्त टाकलं ना तर ते थोडंसं आंबटसर चव येते आणि मला ती स्वतःला आवडत नाही, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये सॉस टाकू शकता. ठीक आहे, आता ह्याला दोन तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे छानपैकी सॉस त्याच्यात मिक्स होईपर्यंत. मग आपण त्याच्यामध्ये जर तुम्हाला हे पात असं ड्राय वाटत असेल तर त्याच्यात तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा टाकू शकता. आता इथं अर्धा चमचा मी मिरी पावडर टाकली, मिक्स हर्ब्स टाकलेले पाव चमचा, अगदी थोडं थोडं टाकायचे. त्याचबरोबर पिझ्झासाठी ऑरेगानो असतं ना, ते ऑरेगानो घेतलेले आहे पाव चमचा आणि सगळं छानपैकी मिक्स करा. या स्टेजला तुम्ही पाणी ओतू शकता जर तुम्हाला ड्राय आवडत नसेल तर. मला अशा प्रकारेच आवडते. आणि जर मुलांना द्यायचं असेल ना, या स्टेजला तुम्ही इथं भरपूर सारे चीज किसून मोझरेला किंवा साधं प्रोसेस चीज घातलं तरी चालेल. एक नंबर आपली मॅक्रोनी रेडी होऊन जाते. फक्त पंधरा मिनटाच्या आत माझी ही मॅक्रोनी रेडी झाली आहे. टिफिनला मात्र असे प्रकार तुम्ही देऊ नका मुलांना, गरम गरम सर्व करा. एक नंबर भन्नाट अशी मॅक्रोनी रेडी होते. कशी वाटली रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.